दर्यापूर परिसरात गेल्या 3-4 वर्षापासून निसर्गाच्या कोपाने दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली असून शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब वर्ग निसर्गाच्या कोपाला वैतागले असताना दर्यापूर येथील कौशल्यादेवी ट्रस्टच्या वतीने मालपाणी कुटुंबियांनी तालुक्यातील गावागावामधील अंध अपंग गोरगरीब गरजू लोकांना जीवनावश्यक 12 वस्तूंची 240 लोकांना किट देऊन गरजूंच्या आयुष्यातील आर्थिक दिवाळी उत्साहात हातभार लावून त्यांचा आनंद द्विगुणित केला. कौशल्यादेवी जगन्नाथ मालपाणी ट्रस्ट गेल्या कित्येक वर्षापासून हा अभिनव उपक्रम राबवत असून दरवर्षी गरजू लोकांच्या संख्येत वाढ केली जाते. पुढल्या वर्षी 351 अंध अपंग गोरगरीब कुटुंबांना लाखोचा किराणा वाटप करण्याचा निर्धार दर्शविला आहे आणि या ट्रस्टच्या वतीने आतापर्यंत Amravati जिल्ह्यामधील 11 गावांमध्ये गरजू लोकांना घरे बांधून दिले. या कार्यक्रमाला नागरवाडी येथील बापूसाहेब देशमुख व त्यांचा संच यांनी गाडगे महाराज यांचा समाज प्रबोधन कार्यक्रम करून लोकांचे मन हेलावून टाकले होते. त्यांच्या समाज प्रबोधन कार्यक्रमांमध्ये गाडगे महाराजांची ब्रीदवाक्य मज माणूस द्या, माणूस तुमच्यामध्येच असून रामूशेठ मालपाणी हे गाडगे महाराजांच्या तत्वावर चालणारा दर्यापूर तालुक्यात एकमेव माणूस असल्याचे त्यांनी वक्तव्य केले. खंजिरी वादक रामपाल महाराज यांनी सुद्धा समाज प्रबोधन कार्यक्रम करून लोकांचे मन वेधून घेतले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार बळवंत वानखडे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सुधाकर पाटील भारसाकडे, बाळासाहेब हिंगणीकर, सुनील गावंडे, कांचनमाला गावंडे, कौशल्या मालपाणी, रामूशेठ मालपाणी, शारदा मालपाणी, नामदेव उटाळे, संतोष काळबांडे, आनंद शेठ चौरशिया, डॉक्टर सावरकर, डॉक्टर पठाण, नितेश वानखडे, गजानन देशमुख यासह असंख्य सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामूशेठ मालपाणी यांना शेकडो गोरगरिबांनी अश्रुनयनांनी आशीर्वाद देऊन मोठ्या आनंदात घरी परतले. कौशल्यादेवी ट्रस्टने हा अभिनव कार्यक्रम सुरू केल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन गजानन देशमुख यांनी केले. अनंत बोब.
होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, गाडगेबाबांचे विचारांचे खरे वारसदार, जे जे गाडगेबाबांना अपेक्षित होतं त्या दशसूत्रीप्रमाणे वागणारे आमचे मार्गदर्शक बापूसाहेब देशमुख, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर भाऊ भारसाकळे, ज्यांचा आज वाढदिवस आहे ते बाळासाहेब हिंगणीकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे, आदरणीय आमचे मार्गदर्शक विक्रमसिंह परियार, संजीव बेलोकार, डॉक्टर सावरकर साहेब त्यांच्या सहचारिणी, नुकत्याच ज्यांचं पदार्पण झालं त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका आदरणीय कांचनमालाताई गावंडे, आदरणीय संदीपपाल महाराज, रामपाल महाराज, आमच्या वहिनी शारदाताई आणि आमची आई कौशल्यादेवी, उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांचा खऱ्या अर्थानं अजून उल्लेख करायला गेलो काय म्हणजे आमच्या रामू शेठच्या प्रेमापोटी आणि बापूच्या आदेशानुसार आमचे पवार साहेब आले, ज्यांचं म्हणजे बापूने ते घेत असतात. बापू आमचे संत महाराज त्यांना म्हणजे खरा कारागीर आहे, कलाकार आहे. त्यांचे आमचे सागर भाऊ सगळे सहकारी. तर रामभाऊचा संकल्प आहे की अनेक लोकांची दिवाळी साजरी होत नाही, की जे कुटुंबात पूर्ण किराणा आणू शकत नाही, ही आजही वस्तुस्थिती आहे. अशा लोकांना कुठंतरी आपण हातभार लावला पाहिजे. त्या उदात्त हेतून त्यांचे वडील जो जगन्नाथजी मालपाणी साहेब यांनी एक पायंडा पाडून ठेवला होता की आपण या लोकांना, गोरगरिबांना एक घास आपल्याकडून खाऊ घातला गेला पाहिजे. हाच वारसा सतत चालवत रामभाऊंनी आज दिवाळीच्या काही दिवस पूर्वी आपल्या सर्वांना जे ज्यांना ज्यांना गरज असतील, गरज खऱ्या अर्थानं गरजवंत, आता अनेक लोक फोन करतात की भाऊ आम्हाला बोलावलं नाही, आम्हाला पास दिले.
पडता आला नसता. वसान नागरवाडीचं इंद्रभुवन करा, हे बाबांचं पत्र आहे. मग ते पहिले, अरे घर तो क्या, तुझे तो कोई भी घर बना देगा, हमें बना के दिया हो नागरवाड़ी में. देखो बच्चू भाऊ ने 1 कोटी रुपयाचं घर मला बांधून दिलेलं आहे, 1 कोटी. याला म्हणतात माणूस. आणि हे गाडगे बाबांना भेटले. माणूस द्या मज
माणूस त्याही भीक मागता प्रभू दिसना, प्रभू दिसना. माणूस द्या मज माणूस त्याही भीक मागता प्रभू दिसना, प्रभू दिसना.
घर पाहिजे माणसाला, पण इतकं चर्चा.
Vidarbha news, Daryapur.